maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
कळमनुरी उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णांना निकृष्ट जेवण, रुग्णांच्या नातेवाईकांची वैद्यकीय अधीक्षकाकडे तक्रार. हिंगोलीतील कळमनुरी येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार घेत असलेल्या रुग्णांना ठरवून दिलेल्या नियमाप्रमाणे जेवण न देता निकृष्ट दर्जाचं जेवण देत असल्यानं वेळोवेळी तक्रारी करूनही जेवणात कसली सुधारणा नाही. जेवण तसेच नाश्ता देत नाहीत. रुग्णांबरोबर सदरील कंत्राटदार हमरी तुमरी करतो, उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. तरी कंत्राटदार यांच्यावर कारवाई करून त्यांचं कंत्राट रद्द करावं अशी मागणी रुग्णाच्या नातेवाईकांनी लेखी निवेदनाद्वारे वैद्यकीय अधीक्षक यांच्याकडे केली आहे. News15 मराठीसाठी प्रतिनिधी नारायण काळे, हिंगोली.
आम्हाला सकाळी आम्ही नाश्ता मागला तर ते नाश्ता नाही भेटला आम्हाला. मग आम्ही पेशंटला आमच्या घरचा दिला.
ॲडमिट किती दिवस झाले?
सकाळी नाही दिला नाश्ता.
हां.
नाही दिला, चहा पण नाही दिला. चहा बाहेरच पिऊन आलो.
जेवण बरोबर होतं?
जेवणही नव्हतं बरोबर.
असं का?
जेवण पोळी नाही खाली, पोळी
पोळी आपल्या लेकरांना पोळी खाल्ली?
एवढं आपण इमानदारीने देऊन जेवण हे करतात उद्या दादा.
कच्ची आहे म्हणे, खाईना म्हणे.